गेल्या दोन दिवसापूर्वी स्वच्छ महाराष्ट्र मिशनच्या जिल्हा चमूने जळगाव जामोद शहराला भेट देऊन हगणदारीमुक्त पालिका म्हणून नगरपालिकेस नामांकन दिले. असे असताना वार्ड क्रमांक एक मधील वायली वेस झोपडपट्टीला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये येथील भूमिहीन बेघर व शेतमजुरांना शासनाने राहण्यासाठी जागा दिल्या. नंतर आजपर्यंत कुठलेही विकास काम या वस्तीमध्ये राबविण्यात आले नाही. तेव्हा बांधण्यात आलेल्या नाल्यांची दुरुस्ती सुद्धा नगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आली नसल्याचा आरोप येथील नागरिक व्यक्त करीत असून परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. परिसरात पथदिवे नसून नियमित नगरपालिकेचा कर भरणाऱ्या येथील लोकांवर पालिका प्रशासन अन्यायच करीत आहे. वस्ती शेजारी बांधण्यात आलेल्या नालीची खोली दोन फूट असल्याने व नियमित सफाई कर्मचारी येथे येत नसल्याने नालीचे पाणी नालीवरून वाहून दुर्गंधी पसरवित आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नसून पालिका प्रशासन याकडे सुद्धा लक्ष देणार का असा प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळत आहे.